मज हृदयी सद्गुरु जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. ही ओवी माऊलीनी निवृत्तीनाथांच्या संबंधानं उच्चारलेली आहे. त्यांनी हृदयच असा शब्द का घेतलाय, तर आपले जे संपूर्ण जे अध्यात्माचं हे आहे ते हृदय या ठिकाणी अंतकरण आपण लक्षात घ्यायचं आणि त्या अंतकरणात त्यांच्या गुरुनी जो बोध केलाय आणि संसारातनं त्यांना बाहेर काढता काढता त्यांनी विशेष अत्यादरू विवेकावरी. मग विवेकावरच का असं का केलंय, तर त्या विशेष काय आहे त्यात विवेकावर, तर आत्मस्वरूपाच्या अनुषंगानं जो बोध आहे तो बोध माऊलीना निवृत्तीदादांच्याकडून झालेला आहे. त्यामुळे त्यांनी फार त्या बाबतीत हे केलेलं आहे. आता आपली जी मनुष्य योनी आहे या मनुष्य योनीमध्येच स्वातंत्र्य आहे, बाकीच्या योनीमध्ये कर्माचं स्वातंत्र्य नाही. आणि कर्माचं स्वातंत्र्य नाही हे सांगणं किंवा तुम्हाला नाही स्वातंत्र्य हे सुद्धा त्यांना कळत नाही, पण आपल्याकडे ते स्वातंत्र्य आहे. कसं म्हणशील तर आपण तीन गोष्टी करू शकतोय. पाप करू शकतोय आणि पाप का केलं म्हणून कोण विचारणार नाही. साधं एक उदाहरण सांगतो. परवा एका मोठ्या वक्त्यांचं कीर्तन झालं आणि त्यांचं कीर्तन पूर्ण झाल्यानंतर त्यांना नमस्कार करायला लोक चालले. ते एक दारुडा होता, तो लांबनच म्हणला, मला महाराजांनी एक प्रश्न विचारायचा आहे, मला महाराजांनी एक प्रश्न विचारायचा आहे. मग तो चोपदार त्यांना हाकलून काढायला, पण थांबा थांबा म्हणला, काय विचारणार आहे विचारू दे म्हणले, त्याला इकडे घेऊन या. मग तो आला आणि म्हणला, महाराज मला तुम्हाला अगस्ती ऋषी माहित आहेत? महाराज म्हणले माहित आहेत की. आणि ज्या अर्थी ऋषी विषी म्हणतोय त्या अर्थी म्हणले की नाही पुराण यानं वाचन केलेलं आहे, याच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं. मग अगस्ती ऋषींनी काय केलं तूच सांग म्हणले काय केलं, तर म्हणले एका चुळीत म्हणले की नाही सागर प्याले, ते एका ओंजळीत सागर प्याले. मी म्हणले एका ओंजळीत 9 सागर पिऊन आलो. कोण कोण मोठं सांगा. विनोदाचा भाग सोडून द्या. आज आपली परिस्थिती वस्तुस्थिती अशी आहे की पाप करून ते पाप नाही हे पटवून आपल्याला देणारी लोक आहेत. त्यामुळे पाप करण्याच्या बाबतीत माणूस स्वतंत्र आहे, कोण काय बोलत नाही त्याला. आणि या कॅटेगरीमध्ये 50% जास्त लोक बसतात. पाप करून ते पुण्य कसं आहे हे आपल्याला पटवून देतात. दुसरा राहिला पुण्य करणारे लोक, पुण्य करायला काही अडचण नाही, कुणी कितीही पुण्य करावे, माऊलींच्या जलाशय बांधावे, धर्मशाळा बांधावे, पुण्य करण्या, पण तिथं पण काय होते, आपल्याला सगळ्यांना ओळ्या पाठ आहेत. मग पुण्याचे पावटी सरे सवेची इंद्रपणाची उट्टी उतरे येऊ लागती माघारी मृत्यू लोका. खरं जे आहे ते त्यानंतर तिसरं जे आहे, आपला मनुष्य देह आहे हे पाप करण्यासाठी पुण्य करण्यासाठी नाही आहे. पुण्य करावं म्हणजे करावं म्हणण्यापेक्षा ते म्हणजे आपल्या ह्यानं होत जाते. मुमुक्षु म्हणजे मोक्षाची प्राप्ती करून घेणे, आणि मग हे मोक्षाची प्राप्ती करून घेण्यासाठी सद्गुरूंची आवश्यकता आहे. आणि ते ज्ञान निवृत्तीनाथांनी माऊलींना दिलं. आणि त्या माऊलीने विशेष अत्यादर म्हणजे त्या बाबतीत आपल्या गुरुजींच्या बाबतीत की अत्यादर का व्यक्त केला, तर त्यांनी विवेक त्यातला जागृत केला. आणि विवेक हा पुढच्या सर्व साधनांचा पाया आहे, कारण विवेक ज्याचा कमकुवत आहे त्याला पुढचे साधनं काय करून काय उपयोग नाही. त्यामुळे विवेक हा महत्वाचा आहे. व्याख्या आहे तशी त्याची, आत्मा अविनाशी असून तद्व्यतिरिक्त सर्व विनाशी व चंचल आहे. आणि त्याच्या पहिला जो शब्द आहे तो फार महत्वाचा आहे, सत्संगतीने. आता सुद्धा आपली ही सत्संगत आहे, हे काय बाहेर कुठं ऐकायला मिळणार नाही चव्हाट्यावर. इथं काय आपण जेवणासाठी आलो काय, जेवण काय घरात पण आहेच की, पण इथं जे सत्संगतीनं आत्मा अविनाशी असून म्हणजे हे आत्मस्वरूपाविषयी जे काय कथन आहे ते गुरुशिवाय कुठेही मिळत नाही. आणि मग तोच म्हणून मग माऊलींचे आहे, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरिलो गुरुकृपे, म्हणून त्यांना विशेष त्या गोष्टीवर अत्यादर आहे. आणि याचसाठी त्यांनी ते म्हणजे सद्गुरूंचं पुढे त्या 13व्या अध्यायात सद्गुरूविषयी इतकं त्यांनी हे केलंय. आणि मग पुढच्या ओव्या आहेत की म्हणून म्हणजे त्याला काय आपली जी पहिली ही ओवी आहे त्या ओवीच्या अनुषंगाने म्हणून ही जाणतीने गुरु भजूजे, पण ते पुढे आहे. पण हे जे महत्वाचं आहे ते विवेक जागृत केला म्हणून त्या माऊलीने आपले ते कृतकृत्य, कारण कृतार्थ करण्याचं सामर्थ्य फक्त गुरुमध्ये आहे. पहिली दोन जी साधनं आहेत, पाप करणं पुण्य करणं, ह्याला काय कुणाची आवश्यकता लागत नाही, पण कृतार्थ करायचं झालं तर गुरुच असावा लागतोय. आणि तो गुरु माऊलींना निवृत्तीनाथांच्या ह्यानं मिळाला, तसाच आपल्या सर्वांना पण सद्गुरू मिळावा एवढी या ठिकाणी प्रार्थना करून सेवेला पूर्ण.